डेलिगेशन येतोय काही सर घेऊया सुरू करायचं घेऊया आज संवाद बैठक झालेली आहे काय या नेमका संवाद बैठकीचा आढावा आपण घेतलेला आहात काय मार्गदर्शन आपण शिक्षक केले आपल्याला माहित असेल की अधिवेशनाच्या अगोदर आम्ही शिवसेनेचे जे सगळे मंत्री आहोत त्यांच्यावर संघटनात्मक आणि महायुतीच्या अन्य पक्षांसोबत समन्वय ठेवण्यासाठी संपर्क मंत्र्यांची नियुक्ती आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी केली त्याच्यामध्ये पुणे ग्रामीण पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर संपर्क मंत्री म्हणून माझी निवड झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळ्या संघटनात्मक पदाधिकाऱ्यांना एकत्र बोलून त्यांच्याशी पहिली बैठक मी घेतली याच्यानंतर विधानसभेच्या स्तरावर जाऊन आम्ही बैठका घेणार आहोत शेवटी संपर्क मंत्री म्हणून काम करत असताना इथल्या शासकीय समित्या ज्या आहेत इथले विशेष कार्यकारी अधिकारी आहेत इथले डीपीसी मेंबर आहेत हे शिवसेनेचे देखील आम्ही सगळे चर्चा करून जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांकडे देणार आहोत आणि म्हणून संपर्क मंत्री म्हणून आज माझा पहिलाच दौरा होता शाखा न्याय सभासद तोडणीचं उद्दिष्ट देखील आम्ही डोळ्यासमोर धरलेलं आहे त्याचा देखील शुभारंभ आताच या ठिकाणी होतोय आणि विशेष मला सांगताना आनंद होतोय की आजच्या बैठकीला सगळे पदाधिकारी जिल्ह्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी जवळजवळ चारशे साडेचारशे या बैठकीला उपस्थित होते आणि स्पष्ट पद्धतीनं मी सांगितलेलं आहे की ही बैठक पहिली आणि शेवटची बैठक आहे आता ज्या बैठका होतील या प्रभाग न्याय होतील विधानसभेच्या मतदारसंघ न्याय होतील महायुती करण्याचे सगळे अधिकार माननीय एकनाथ साहेबांना आहेत ते देवेंद्रजींशी अजितदादांशी बोलून जो काय निर्णय घ्यायचा ते घेतील परंतु सभासद नोंदणी देखील पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये दखल एवढी करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला सर आपण जर पाहिलं तर शिवसेनेची संघटना मजबूत करण्यासाठी खूप प्रचंड गरज असतो असते कारण की पुणे शहर असतील जिल्हा असेल विधानसभा निवडणुकीत सुद्धा पाहिलं की बापू सोडून फारसे काही आपल्याला आपण सीटच दिले नव्हते संघटना बांधणीबद्दल आपण कसं काम करणार मी सांगितलं ना की आजची बैठक ही अधिकाऱ्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना काय संदेश द्यायचा होतो हो। किंवा माझ्या मंत्री म्हणून काय अपेक्षा आहेत सिंदेसाहेबांच्या काय अपेक्षा आहेत इथल्या नेते मंडळींच्या काय अपेक्षा आहेत हे सांगण्यासाठी आजची बैठक होती पण याच्यानंतर आम्ही ग्रास जाऊनच संघटनात्मक काम करणार आहोत संघटना नाही अशातला भाग नाही माझ्यापासूनच सुरुवात करायचं म्हटलं तर मी कुठंतरी कमी पडतोय असं समजून आपण कामाला लागलं ला पाहिजे आणि याच्यातनं फार मोठी संघटना वर्षभरामध्ये उभी राहील आणि मी तुम्हाला अगदी शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की संघटना बांधून झाल्यानंतर या सहा ते सात महिन्यामध्ये सगळ्यात मोठा मेळावा म्हणा सभा म्हणा की पुणे शहरामध्ये किंवा पुणे ग्रामीण भागामध्ये जिल्ह्याच्या वतीनं आम्ही घेणार आहोत लांब आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जात नाहीये की कधी निकाल येईल काय येईल पण तुमच्या नेत्यांनी बोलताना ने एक भाकी केलं की ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता उदय सामंतचे आहेत साहित्य उदय सामंतांचे त्यांनी असं होऊ शकते असं म्हटलेलं आहे तुमचे नाही इन्फुट्स आपण आता म्हटलं त्या आता बापू असं म्हणाले ना की ऑक्टोबर पर्यंत होऊ शकतात आता ऑक्टोबर पर्यंत होऊ शकतात हे टार्गेट धरून आम्ही कामाला लागू ऑपरेशन टायगरच्या पहिल्या भागात दंगेकरांचा प्रवेश आपल्याला पाहायला मिळाला दुसऱ्या ऑपरेशन टायगरच्या अंकामध्ये कोणाचा सहभाग विशेषतः तीन माझ्या आमदारांच्या नावाचा उल्लेख होत होता एक तीन माझ्या आमदार आले काय करतोय पडजाड धंगेकरांवर काही केलं नाही धंगेकरांवर देखील फार मोठी जबाबदारी आहे ते पार पडतायत त्याची प्रचिती देखील तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये येईल आज सहयोगी सदस्य म्हणून मी आज शरदजींचं देखील फार मोठं कौतुक केलं की अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यानंतर सुद्धा शिंदेसाहेबांच्या प्रेमापोटी शिवसेनेच्या प्रेमापोटी आज आमच्या ते सहयोगी सदस्य आहेत त्याच्यामुळे त्यांचं देखील शिवसेनेवर प्रेम आहे असे अनेक कार्यकर्ते एकनाथ शिंदेसाहेबांवर प्रेम करणारे आहेत आणि मी मगाशी असं म्हटलं की बाकीच्यांना दखल घेण्या एवढी सभासद नोंदणी पिंपरी चिंचवड पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये होईल गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या मोठी संख्या आपल्याकडे वळवण्यात तुम्हाला यश आहे काय नेमका सगळं फॉर्म्युला तुम्ही जुळून आणले की एवढे मोठे त्याच्यामध्ये फॉर्म्युलाची मला असं वाटतं काही आवश्यकता नाही अडीच वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं विकासात्मक काम आणि भावनिक आणि संवेदनशील पद्धतीनं केलेली कार्यप्रणाली ही याला कारणीभूत आहे आणि आता बघा ना इथं देखील ठीक आहे काही कालावधीनं उभाट्यामधले पदाधिकारी आले असतील परंतु त्यांना देखील विश्वास पटलाय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेसाहेबच पुढे घेऊन जातात त्याच्यामुळे हा ओढा हा कल एकनाथ शिंदेसाहेबांकडे सहकारी मंत्री असं म्हणाले ठाकरे नावाचा ब्रँड संपलायदेवाची पक्षाला किंवा तुमच्याकडे असं म्हणता येईल मग ठाकरे नावाचा ब्रँड संपला नाही वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाचा विचार करूनच आम्ही पुढे जातोय त्याच्यामुळे बाकी ज्यांचं मी काय सांगत नाही परंतु वंदनीय बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आहे तीच घेऊन आम्ही पुढे जातोय तोच वारसा घेऊन हो आम्ही पुढे जातोय कदाचित आमचे शिंदेसाहेब कौटुंबिक वार... कौटुंबिक वारशातले नसतील परंतु विचाराचे नक्की वारसदार आहेत हे निवडणुकीतनं सिद्ध झाले शरद म्हणाले आपल्याला आठवत असेल कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये अजितदा देखील एक वक्तव्य असं केलं की प्रत्येक पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे त्याच पद्धतीनं ही सगळी वक्तव्य आहेत परंतु जर महायुती करायची असेल तर त्याचा निर्णय स्वतः एकनाथ शिंदेसाहेब घेतील हे तुमच्या प्रश्नाचं अंडरलाईन केलेलं होतं तयारी आहे पक्ष वाढवणं याचा अर्थ स्वबळावरच ताबडतो आम्ही लढतो याच्यातला भाग नाही शेवटी पक्ष आमचा वाढला पाहिजे मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की बाकीच्या पक्षांना दखल घेणं एवढी आमची सभासद नोंदणी झाली पाहिजे तेवढे आमचे लोकप्रतिनिधी असले पाहिजे उद्या असं समजा महायुतीची बोलणी करताना आमची संकट टापड पाहिजे ना आमची संघटना पाहिजे प्रभागात आमचे पदाधिकारी पाहिजे प्रभागामध्ये आमचे उमेदवार पाहिजे त्याच्यामुळे महायुती झाली तरी आम्हाला संघटना वाढवायची आहे आणि बाकीचे निर्णय शिंदेसाहेब घेतले पाणीपतमध्ये जे स्मारक उभारण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला जितेंद्र राव यांनी त्याच्यावरही आक्षेप घेतलाय ते कशावर आक्षेप घेत नाही ते सगळ्या चांगल्या गोष्टीवर आक्षेप घेतात समर्पक उत्तर मुख्यमंत्री हा पानिपतच्या बाबतीमध्ये जे समर्पक उत्तर म्हणजे ते भाषण सुरू करायच्या अगोदर मला देखील काही गोष्टी त्यातल्या माहिती नव्हत्या अशा अनेकांना माहिती नसतील एवढं समर्पक उत्तर मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांचं उत्तर हेच त्यांच्या पत्रकार परिषदेला उत्तर आहे सर एक राजकीय प्रश्न आहे दिशा प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंवरती आरोप झाले मात्र प्रकरणामध्ये आता एक नवीन ट्विट समोर येतोय की तिची हत्यानुसार आत्महत्याच आहे आणि तिच्या वडिलांनी दुसरे एका महिलेसोबत अत्यार जे आहे ते केलेलं होतं दिशा सालींचे सगळे पैसे जे आहेत ते वडीलच उडवायचे त्यामुळे या सगळ्या निर्णय आत्महत्या केली मालवणी पोलिसांचा निष्कर्ष आहे की तिची हत्या झालेली जा नाही मात्र तुमच्या सहकारी मित्रांनी सभागृहामध्ये सुद्धा सांगितलं होतं की आदित्य ठाकरे यांचा राजीनामा घ्या आदित्य ठाकरे यांवरती जे आरोप केलेले होते त्या आरोपांचं नंतर पुढे काय तेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये आपण गोष्टीची फार गल्लत करतो असं मला वाटतं की आमच्या आमदारांनी जी काही भूमिका मांडली होती की त्यावेळी एखाद आमच्या आमदारांवर किंवा खासदारांवर टीका झाल्यानंतर नैतिकता दाखवण्यासाठी ते जे काही बोलतात तशा उद्देशाने आमचे आमदार बोलले असतील परंतु हा जो सगळा प्रकार आहे तो तो कोर्टामध्ये दिशा सालियनच्या वडिलांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलंय मी अनेक वेळा असं सांगितलंय आमची भूमिका की त्यांनी त्यांच्याकडे जे पुरावे असतील ते त्यांनी कोर्टामध्ये सादर केले पाहिजेत कदाचित केले देखील असतील वकिलामार्फत त्याच्यावर हायकोर्ट जो काही निकाल देईल आणि ज्या काही इन्स्ट्रक्शन सरकारला देईल त्या पद्धतीनं सरकार पुढे काम करेल सर तुमचे नेहमी तुमच्यावर टीका करणारे संजय राऊत असं म्हणत आहेत की तुम्ही म्हणाल की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची मैत्री चांगली आहे तर ते असं म्हणतात की उदय सामंतांना खूप मोठा गैरसमज आहे की त्या दोघांची मैत्री चांगली असते ता एक लक्षात घ्या मी हे गेले दोन महिने सांगतोय की देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब हे आज पक्ष म्हणून नक्की अलायन्स मध्ये आहेत पण त्यांची राजकारणाच्या पलीकडची देखील दोस्ती आहे आणि दोस्ती करून त्यांनी एकामेकाचा कधी विश्वासात विश्वासघात केला नाही जसं मागच्या युती तोडल्यानंतर तो झालं होतं आणि म्हणून माझा गैरसमज काही नाही माझा समजच आहे आणि पुन्हा एकदा आज सांगतो की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांची जी मैत्री आहे त्याच्यामध्ये कोणीही विषाचा खडा टाकू शकत नाही आणि त्यांची दोस्ती दुभंगू शकत नाही रायगडच्या पालकमंत्री पदाचा नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही मिटलेला नाही रायगडचं पद शिवसेनेकडे जाईल की राष्ट्रवादीकडे नाही कारण जी सूत्रांकडून माहिती मिळते की पालकमंत्री पालकमंत्रीपद भाजपकडेच जाईल आगामी पुढचा मेळावा आहे त्या अनुषंगाने माझ्या दृष्टीनं सूत्र म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि अजितदादा आहेत हे ज्यावेळी तिघं स्वतःच्या मुखामधन सांगतील ती बातमी बसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की एकनाथ शिंदेना माहिती होतं की रवींद्र दंगेकरच निवडून येतील त्यावेळेला माहितीचा धर्म पाहायला गेलं नाही असं वाटतं आता तुम्ही एखादं वाक्य बोलल्यानंतर त्याचा ताबडतोब दुसरा अर्थ घेण्यामध्ये काय अर्थ नाही विपर्यास करण्यात काय अर्थ नाही मी काय बोललो माझं भाषण परत काढून बघा ज्या पद्धतीनं रवींद्रजी दंगेकरनी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं होतं त्यामुळे ती निवडणूक आमच्यासाठी अवघड होती हे आमच्या सगळ्यांचं मत होतं त्याच्यामध्ये काय तुमचं पण मत तेच होत युतीमध्ये युतीमध्ये असताना आम्ही धनगेकरांच्या बाजूने नाही काम केलं धनगेकर स्वतः सांगतील धनगेकर राजकीय दृष्ट्या कशा पद्धतीनं पराभूत होतील हाच प्रयत्न माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दोस्ती म्हणून केलेला आहे त्याचे पुरावे देखील मी देऊ शकतो म्हणून मी अनेक पदाधिकाऱ्यांची नावं घेतली परंतु जी निवडणूक कठीण होती है। सही है। कठीण म्हणायला काय लोकशाही आहे याचा अर्थ ती कठीण म्हटलं म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेबांनी ताबडतोब आपण म्हणता तसं केलं असं नाही याचं उत्तर तुम्हाला रवींद्रजी दंगेकरच देतील जेवढी ताकद त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला शिवसेना म्हणून उभी करता आली तेवढी आम्ही उभी करण्याचा प्रयत्न केला अनेक उभाटाचे जे शाखा प्रमुख होते त्यांच्या घरामध्ये देखील आम्ही गेलो होतो यांना मतदान करू नका म्हणून सांगायला याचे पुरावे आहेत त्याच्यामुळे एखाद्या वाक्याचा विपर्यास करून ताबडतोब एखाद्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं चांगलं नाही ते असं तुम्ही करू नका त्यावेळी काही तुमच्यातली जी लोक मला भेटली होती त्यांनी देखील मला सांगितलं होतं की ही निवडणूक कठीण आहे तसंच मी कठीण आहे बोललो एकशे प्लॅन करताय तुम्ही सेनेचा महापालिकेचे पूर्ण वॉर्डामध्ये खरखर तुम्ही लढवायचं म्हणताय पण शिवसेना पुण्याचं नेतृत्व नेमकं कोण करेल आता आमदार आहे तुमच्याकडे काही आहे एकनाथ शिंदे साहेब चेहरा कोण असेल एकनाथ शिंदे साहेब आम्ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो ग्रामपंचायतीची निवडणूक जरी लढा लढायची असली तरी ग्रामपंचायतीमध्ये एकनाथ शिंदेसाहेब पोहचलेले आहेत नगरपालिकेमध्ये पोहोचलेले आहेत त्यांचं कर्तृत्व नेतृत्व हे जनसामान्यांना माहिती आहे त्याच्यामुळे पहिली मतं त्यांच्या नावामुळे आम्हाला पडणार आहेत आणि शिवसेना त्या चार अक्षरांमुळे पडणार आहेत आणि त्याच्यानंतर आमचं कर्तृत्व आहे आणि ते कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी एकशे बासष्ट ठिकाणी आम्ही लढतो असं कोणीही म्हटलेलं नाही एकशे बासष्ट ठिकाणी आमची संघटना असलीच पाहिजे प्रत्येक पंचायत समितीमध्ये आमची शाखा प्रमुख असली पाहिजेत हे मत मांडायला काय चुकीचं नाही छोटी संघटना वाढवायची समिती याबद्दल सरकार म्हणून यातली आमची भूमिका स्पष्ट आहे की संभाजीराजेंनी एक पत्राचे मुख्यमंत्री मोदयांना दिलेलं आहे त्या पत्राचा व्यवस्थित वो विचार माननीय करती मुख्यमंत्री करतील इतिहासकारांची चर्चा करतील तज्ञांशी चर्चा करतील होळकरांच्या वंशजांनी जे सांगितले त्याचा देखील विचार करतील आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील अधिवेशन काळामध्ये यांच्यावर काही स्पेशल जबाबदारी काय जबाबदारी असते हे सगळ्याच गोष्टी अशा सांगायच्या दंगेकर साहेबांवर फार मोठी जबाबदारी साहेबांनी टाकलेली आहे मी धनगेकर साहेबांनी शिंदे साहेबांच्या चर्चेमध्ये काय झालं हे पण जाहीरपणानं सांगितलं त्याचा उल्लेख तुम्ही नाही कोणी केला ते पण सा मी सांगितलं की धनगेकर अनेकांचं असं म्हणणं काय विधान परिषद राज्यसभा महामंडळ त्या व्यक्तीने सांगितलं की मी तुमच्याकडे बघून तुमच्या कामाकडे बघून आणि विकासात्मक दृष्ट्या पुण्याला पुढे नेण्यासाठी पक्षामध्ये येतेकरांचं नंतर कोण आहे मग आता मला असं वाटतं की धनगेकरांनी त्या पद्धतीनं साहेबांचं नेतृत्व शंभर टक्के फळ देण्याचा काही कालावधीमध्ये जर निर्णय घेतला आणि तशा पद्धतीनं जनसामान्यांमधला आठाव ठाव झाला की बाबा धनगेकरच आमचा चेहरा आहे तर साहेब धनगेकरांना चेहरा करतील उद्या मी संपर्क मंत्री आहे लोकांनी सांगितलं धनगेकर नको उदय सामंतच चेहरा माझा साहेब विचार ताईंचा असत म्हणजे एकावर कॉन्सन्ट्रेट अशी संघटना वाढत नाही परंतु धनगेकर साहेबांसारखा एक कार्यकर्ता आणि हाडाचा कार्यकर्ता आज आमच्या सोबत आहे याच्यामुळे नक्कीच आमची हजारो मताची ताकद ही पुणे शहरामध्ये वाढली तर ऑपरेशन टायगरचा पुढचं चेहरा कोण असेल धनगेकर ठरणार धनगेकर तर अनेक मुद्दे उपस्थित केले आधीवर कुणाल कामरा प्रकरणावर एफआयआर अनेक ठिकाणी दाखल झाल्यात पण कुणाल कामरा पुन्हा एकदा कविता पोस्ट करतायत दिवस बसतायत त्यांचं म्हणणं असं की मी कुठेही शिंदेचं नाव घेतलं नव्हतं मी मोदींचं नाव घेतलं सीतारामांचं नाव घेतलं केजरीवालांचं नाव घेतलं शिवसेनेनं कबूल केलं असं की तुम्ही मी याचं उत्तर व्यवस्थित त्याला देऊ शकतो फक्त ताई इथं आहेत त्यानं ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टावर कविता केली हे जर वाचली असेल किंवा ऐकली असेल तर मला असं वाटतं की तुम्हीच पायातलं काढा माझं म्हणणं असं आहे की एखाद्याची बदनामी करणं टीका करणं स्टँडअप कॉमेडी मध्ये हे मला मान्य आहे मी देखील त्या संघटनांमध्ये दे वावरतो त्याच्यामुळे ते त्यांना फ्रीडम दिलंच पाहिजे परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली महिला भगिनींना वाटेल त्या भाषेमध्ये बोलायचं सुप्रीम कोर्टाला वाटेल त्या भाषेमध्ये बोलायचं एवढंच नाही तर मुकेश अंबानी आनंद महेंद्रांना पण वाटेल त्या भाषेमध्ये बोलायचं निर्मला सीतारामनं वाटेल त्या भाषेमध्ये बोलायचं ही प्रवृत्ती असू शकत नाही ही विकृती आहे आणि या विकृतीला जे पाठिंबा देतात ते महाविकृत आहे कोल्हापूरच्या न्यायालयात यांच्यावर किती हल्ला आता संतप्त प्रतिक्रिया अजूनही आज मी ते व्हॉट्सअपवर बघितलं की एका वकील महोदयाने त्यांच्यावर काहीतरी हल्ला केलेला आहे पण मला प्रॉपर माहिती मी घेतलेली नाही त्याच्यावर आता नरेश म्हस्के साहेब एक खासदार आहे त्यांना विचारलं पाहिजे की हे त्यांनी कुठच्या अनुभवावर बोलले त्यांना अनुभव असेल म्हणून ते बोलले असतील तर त्यांना कधीतरी पुण्यात आल्यानंतर हा प्रश्न विचारला कोकणचा काय काय कोरटकर आणि सोलापूरकर बोला विचार नाही मी कोरडकरांच्या हल्ल्याबाबत सांगितलं की मी आताच भाषण चालू असताना ती पोस्ट बघितली त्याच्यावर माहिती घेऊन बोललं पाहिजे आणि दुसरी कोरडकरांच्या बाबतीतली भूमिका पोलिसांची काय होती सिद्ध झाली ना तुमच्या समोर हायकोर्टाचा अटकपूर्व जामीनच्या अगोदर त्याला दोन तास अटक झालेली आहे आणि राहुल सोराप्रकरांच्या बाबतीमध्ये मी देखील काल भूमिका आमची मांडलेली आहे राहुल सोराप्रकरांचं कोणी समर्थन केलं नाही या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना कमी लेखनाचा जर कोण प्रयत्न करत असेल आणि औरंगजेबाचं उदातीकरण करत असेल तर शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्या विरोधातच आहोत राहुल सोलापूरकरांच्या कर, बाबतीमध्ये तुमच्याच माध्यमातून आम्ही असं ऐकलं आणि बघितलं की ज्यावेळी काही दोन महिन्यापूर्वी ही घटना घडली होती त्याच्यानंतर त्यांनी काहीतरी प्रेस घेतली होती की व्हिडिओ टाकला होता की माफी माफी मागितल्याचा आता माफी मागितल्यानंतर त्यांच्यावर जर तक्रार पुढे दाखल झाली असेल तर निर्णय काय घ्यायचा पोलीस डिपार्टमेंट ठरवेल ना परंतु कोरटकरांच्या बाबतीमध्ये आपण जे काय म्हणतोय तुम्ही नाही जे काही विरोधक म्हणतायत की असं झालं तसं झालं आज आमच्याकडे ही देखील माहिती आहे ज्या घरातन त्यांना पकडलं ते काँग्रेसच्या नेत्याचं घर होत नाही गुन्हा ऑलरेडी दाखल आहे लक्षात घ्या ते एक मिनिट एक एक मिनिट मी काय सांगितलं की आमची भूमिका समजून घ्या तुमची भूमिका काय सांगतो ना आमची भूमिका त्याला कडक शासन झालं पाहिजे ही भूमिका कडक शासन झालं पाहिजे मग त्याच्यावर काय देशद्रोहाचं दाखल करा अजून काय करा त्याच्यापेक्षा भयानक करा अजून नवीन काय करा पण त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये त्याला काहीतरी तीन ते चार दिवसाची पोलीस कस्टडी झाली होती पोलीस कस्टडीमध्ये तो होता कुठेही हॉस्पिटलमध्ये नव्हता किंवा मॅजेस्टिक कस्टडीमध्ये नव्हता आजच्या निकालामध्ये काय झालंय मला माहिती आहे सर ऍडमिशन काळामध्ये कोकणाला काही मिळालं नाही म्हणून जे माझे आमदार वैभव नाईक त्यांनी चिपी विमानतळावर काळज पुर असे दिलेला आहे असं म्हणतात की ऍडमिशन काळामध्ये कोकणाची कोणतीही कामं जी आहे ती मार्गी लागली नाही त्यामुळे मी तो विमानतळावर पुढे वैभव नाईकांबद्दल मला असं वाटतं की मी काय बोलावं असं आता वैभव नाईक हे माझे आमदार आहेत माझे माझ्या कॉलेजमध्ये होते त्याच्यामुळे मी जरा त्यांचा मान सन्मान घेऊन बोलतो पण त्यांना माहिती आहे त्यांनी स्वतः एकनाथ साहेबांकडून किती कामं करून घेतली काय सांगितलं वैभव नाईक साहेबांना माहिती आहे की त्यांनी स्वतः एकनाथ शिंदेसाहेबांकडनं किती कामं करून घेतलीत आणि भाजपच्या रवींद्र चव्हाणांकडनं किती कामं करून घेतलीत ती यादी जर आली तर तुम्हाला देखील आश्चर्य वाटत येस थँक्यू सो